नमस्कार मित्रांनो, आज आपण भगवद्गीतेचा दुसरा अध्याय सांख्य योग ऐकणार आहोत. आणि मित्रांनो, इथे एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. या क्षणी अर्जुन फक्त विचारात नाही, तो खूप घाबरलेला आहे. हात थरथरत आहेत, डोळ्यात अश्रू आहेत आणि मन म्हणतंय, माझ्या हातून होणार नाही. पण हा क्षण इथे अचानक आलेला नाही. हा सगळा गोंधळ, ही भीती, हा अर्जुनाचा तुटलेला आवाज, याची सुरुवात पहिल्याच अध्यायात झाली आहे. आणि जर तुम्ही अजून तो पहिला अध्याय पाहिला नसेल तर आजच आमच्या चॅनलवर जाऊन भगवद्गीता अध्याय 1 अर्जुन विषाद योग नक्की पहा. कारण अर्जुन इतका का घाबरला होता, त्याचं धनुष्य का खाली पडलं होतं आणि श्रीकृष्ण आधी का शांत होते, हे सगळं तिथेच समजेल. Link description मध्ये दिली आहे. एकदा तो अध्याय पाहिलात तर हा दुसरा अध्याय तुमच्या मनाला अजून खोलवर भिडेल. आज भगवान श्रीकृष्ण पहिल्यांदाच बोलणार आहेत. चालू करूया भगवद्गीतेचा दुसरा अध्याय सांख्य योग. याच अध्यायात पहिल्यांदा श्रीकृष्ण अर्जुनाशी बोलतात आणि जे बोलतात ते फक्त अर्जुनाचं नाही, तर आपलं आयुष्य बदलणारं असतं. कुरुक्षेत्रावर अजूनही युद्ध थांबलेलं आहे, शंख वाजले आहेत, पण अर्जुनाचं मन शांत नाही. हातात गांडीव आहे, पण मन प्रश्नांनी भरलेलं आहे. तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाकडे पाहतात आणि म्हणतात, अर्जुना, तू ज्यासाठी रडतो आहेस ते नष्ट होणारच नाही. आणि इथून भगवद्गीतेचं खरं ज्ञान सुरू होतं. श्रीकृष्ण सांगतात, हा देह नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. शरीर बदलतं, वय बदलतं, परिस्थिती बदलते, पण आत्मा कधीच बदलत नाही. जसं माणूस जुने कपडे काढून नवे कपडे घालतो, तसाच आत्मा एक देह सोडून दुसरा देह घेतो. म्हणूनच मृत्यू म्हणजे शेवट नाही, तो फक्त प्रवास आहे. अर्जुन ऐकत राहतो, त्याचं मन हळूहळू स्थिर होतं. तेव्हा श्रीकृष्ण पुढे सांगतात, सुख आणि दुःख दोन्ही तात्पुरते आहेत. आज जे आपल्याला आनंद देतं ते उद्या बदलू शकतं. आज जे दुःख देतं तेही कायमचं नसतं. जो माणूस या दोन्ही अवस्थांमध्ये समतोल ठेवतो तोच खरा बलवान. मग श्रीकृष्ण अर्जुनाला त्याचं कर्तव्य आठवण करून देतात. तुझं काम युद्ध करणं आहे, परिणाम माझ्यावर सोड.
कर्म करायचं, पण फळाच्या ओझ्याखाली मन दबवायचं नाही. आपण रोज काम करतो, पण लगेच यश हवं असतं. ते न मिळालं की मन थकून जातं. श्रीकृष्ण सांगतात, तू प्रयत्न कर, यश अपयश माझ्यावर सोड. मग अर्जुन विचारतो, हे कृष्णा, स्थिर बुद्धी असलेला मनुष्य कसा असतो? श्रीकृष्ण उत्तर देतात, जो इच्छांचा गुलाम होत नाही, जो रागावर नियंत्रण ठेवतो, जो शांत आहे, तोच खरा ज्ञानी. मित्रांनो, दुसरा अध्याय आपल्याला एक गोष्ट ठामपणे सांगतो. आत्मा अमर आहे, बदल अटळ आहे, कर्तव्य टाळता येत नाही आणि शांतता आतून येते. आणि हो, जर तुम्ही अजून भगवद्गीतेचा पहिला अध्याय पाहिला नसेल तर आजच आमच्या चॅनलवर जाऊन नक्की पहा, कारण अर्जुनाचा पहिला प्रश्न आणि त्याची सुरुवात तिथेच झालेली आहे. हा दुसरा अध्याय त्या प्रश्नाचं उत्तर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Subscribe करा आणि ही कथा त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याला आज दिशा हवी आहे. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.